विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व्याकरणातील एक अत्यंत महत्त्वाचा भाग शिकणार आहोत, तो म्हणजे नाम. त्याला संज्ञा असेही म्हणतात. चला तर मग सुरू करूया. नाम म्हणजे काय? सर्वात पहिले बघूयात नामाची व्याख्या काय, बरोबर. ज्या शब्दांद्वारे व्यक्ती, स्थळ, वस्तू, प्राणी किंवा भावना यांची नावे कळतात त्यांना नाम असे म्हणतात. ठीक आहे, उदाहरण बघूयात. उदाहरणार्थ राम, श्याम, शाळा, पुस्तक, वाहक, प्रेम हे सगळे शब्द नाम आहेत, कारण ते कोणाचे तरी नाव दर्शवतात. ठीक आहे, पुढे बघूयात नामाचे प्रकार. नामाचे एकूण किती प्रकार पडतात? चार प्रकार पडतात, बरोबर. त्याच्यापैकी नंबर एक व्यक्तिवाचक नाम, नंबर दोन जातीवाचक नाम, नंबर तीन भावनावाचक नाम, नंबर चार द्रव्यवाचक नाम. ठीक आहे, त्यातलं नंबर एक व्यक्तिवाचक नाम, त्याची व्याख्या बघूयात. जे नाम एखाद्या विशिष्ट व्यक्ती, स्थळ किंवा वस्तूचे नाव दाखवते त्याला व्यक्तिवाचक नाम असे म्हणतात. उदाहरण राज, पुणे, गंगा, भारत. ठीक आहे. नंबर दोन जातीवाचक नाम. जे नाम एका प्रकारातील सर्व व्यक्ती, वस्तू किंवा स्थळांपैकी वापरली जातात त्याला जातीवाचक नाम असे म्हणतात. उदाहरण मुलगा, शहर, नदी. हे काय झालं? सर्व जातीवाचक नाम झाले. ठीक आहे. नंबर तीन भावनावाचक नाम. जे नाम भावना, गुण, अवस्था किंवा कृती दाखवते त्याला भावनावाचक नाम असे म्हणतात. उदाहरण प्रेम, दुःख, ज्ञान, राग हे सर्व काय भावना प्रदान करतात, म्हणून आपण त्यांना काय म्हणतो? भावनावाचक असे म्हणतात. नंबर चार द्रव्यवाचक नाम. जे नाम पदार्थ किंवा वस्तू बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंना दर्शवते त्यांना द्रव्यवाचक नाम असे म्हणतात. उदाहरण पाणी, सोने, दूध, लाकूड. ठीक आहे, उदाहरण बघूयात आपण या सर्वांचे. नंबर एक, राम शाळेत गेला. राम ही व्यक्तिवाचक नाम आहे, बरोबर. शाळा मोठी आहे या वाक्यामध्ये काय? शाळा, शाळा ही जातीवाचक नाम आहे. नंबर तीन, प्रेम सुंदर आहे या वाक्यामध्ये प्रेम ही भावनावाचक नाम आहे. ठीक आहे, तर विद्यार्थ्यांनो आज आपण नाम संज्ञा म्हणजे काय तिचे प्रकार शिकलो. अशा सोप्या आणि मजेदार पद्धतीने आपण पुढील व्हिडिओ सर्व व्हिडिओ सर्वनाम शिकणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.